नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये जे झेंडूचे दर आहेत, झेंडूचे दर पूर्णपणे पडलेले आहेत. झेंडू असेल, शेवंती असेल, गुलाब असेल, ॲस्टर असेल किंवा सर्वच कापरी, सर्वच फुलांचे बाजारभाव हे मार्केटमध्ये पूर्ण कोलॅप्स झालेले आहेत. बरेच शेतकरी चिंतेत आहेत का बा बाजारभाव वाढणार. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात की बाबा दसरा आणि नवरात्रीमध्ये खरंच बाजारभाव वाढतील का? आपण एक मागच्या आठवड्यामध्ये एक अंदाज दिला की बाबा बाजारभाव चांगले राहतील, पण काय होतं की पितृपक्षामध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत ते बाजारभाव पूर्ण पडलेले असतात दरवर्षीप्रमाणेच. आणि शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा ह्या वर्षी <clears throat> दसरा आणि नवरात्रीमध्ये झेंडू आणि शेवंतीचे बाजारभाव खरंच उच्चांक येणार का, किंवा जे बाजारभाव आहेत ते बाजारभावामध्ये जे आपण किती रुपयापर्यंत झेंडू आणि शेवंत्या मार्केटमध्ये विकल्या जाणार, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करू. चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर झेंडूचे बाजारभाव, शेवंतीचे, ॲस्टरचे, सर्वच फुलांचे बाजारभाव हे बाजारभाव मार्केटमध्ये कमी झालेले आहेत. आणि गटस्थापना, गुरुवारी गटस्थापना म्हणजे गट बसतायत, म्हणजे मार्केटमध्ये जे बाजारभाव आहेत फुलांचे बाजारभाव मंगळवारपासून शेतकरी मित्रांनो वाढायला चालू होतील. बरेच ज्यावेळेस दलालांशी कॉन्टॅक्ट केलं, काही मुंबईचे दलाल असतील, काही पुण्याचे दलाल असतील, काही व्यापारी असतील, त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यामधनं असा एक सर्वे काढला गेला की बाबा फुलांच्या बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी येणार आहे. कारण का जे पहिले जे बाजारभाव होते मार्केटमध्ये, ज्यावेळेस तुमचा झेंडू, शेवंत्या ह्या गणपतीमध्ये चांगल्या उच्चांकी रेटने विकल्या होत्या आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आशा होती की आशा आहे की बाबा आता नवरात्रीमध्ये आणि दसऱ्यामध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे झेंडूचे बाजारभाव कसे राहणार. जे जुने प्लॉट आहेत झेंडूचे, जुने प्लॉट बरेचसे खराब झालेले आहेत आणि डागी फुलं होत आहेत. फुलांचं जे लाईफ आहे, झाडाचं लाईफ किंवा फुलाची जी टिकवण क्षमता आहे वातावरणामुळे खराब झालेली आहे. आणि बऱ्याच भागामध्ये शेतकरी मित्रांनो पाऊस भरपूर पडलेला आहे, बऱ्याच भागातले प्लॉट हे प्लॉट खराब झालेले आहेत. आणि दसऱ्यामध्ये दसऱ्यासाठी ज्या लागवडी होत्या ह्या लागवडी शेतकरी मित्रांनो नक्कीच जेमतेम होत्या. म्हणजे गेल्या वर्षी तुलनेमध्ये नक्कीच दसऱ्यासाठी ज्या फुलांच्या लागवडी म्हणतो झेंडूच्या, ह्या लागवडी ह्या वर्षी जेमतेम होत्या. बरेच शेतकरी एस एम एस करतायत किंवा आमच्या भागामध्ये झेंडूच्या लागवडी दसऱ्यासाठी भरपूर आहेत. काही शेतकरी सांगतात पुण्यामध्ये जास्त आहेत, काही शेतकरी सांगतात साताऱ्यामध्ये जास्त आहेत, काही शेतकरी सांगतात की बाबा सोलापूरला दसऱ्यासाठी झेंडूच्या लागवडी भरपूर आहेत. पण शेतकरी मित्रांनो काय झालं की तुम्ही पाहिलं तर झेंडूचे बाजारभाव गणपतीमध्ये अगदी कलकत्त्याचे झेंडू होते अगदी दीडशे रुपयापर्यंत, एकशे साठ, एकशे ऐंशी रुपयापर्यंत झेंडूचे बाजारभाव गेले. शेतकरी मित्रांनो, गणपतीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर नवरात्रीमध्ये तेवढा झेंडू हा उच्चांक येणार नाही. म्हणजे गणपतीमध्ये जेवढा उच्चांक घेतला तेवढा उच्चांक नवरात्रीमध्ये नक्कीच नसणार आहे. पण झेंडूचे जे बाजारभाव आहेत आता चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर सुक्या मालाला पितृपक्षात आता आज रविवार आहे तरी मार्केटमध्ये तीस रुपये चाळीस रुपये सुका माल मार्केटमध्ये येतोय आणि ओल्या मालाचे बाजारभाव दहा रुपये. त्यामुळं <clears throat> जरी बाजारभावामध्ये जरी झेंडूची भरपूर आवक झाली नवरात्रीमध्ये तरी पन्नास रुपयाच्या पुढे झेंडू विकला नाही. साठ सत्तर ऐंशी शंभर रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचे चांगले सुके माल हे मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो विकले जाणार. आणि दसऱ्यामध्ये झेंडूची आवक आहे, आता काय होतं की पाऊस भरपूर पडतोय, काही भागामध्ये पाच सहा दिवसामध्ये पाऊस भरपूर पडून गेलेला आहे, पण अजून सुद्धा एक तारखेपासून आठ दहा तारखेपर्यंत पाऊस किती पडतोय त्याच्यावर दसऱ्यामध्ये झेंडूचे जे बाजार आहे ते बाजारभाव ठरणार आहे. जर एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत भरपूर पाऊस पडला, जुने बरेचसे प्लॉट उडले, तर दसऱ्यामध्ये सर्वात जास्त दोन हजार चोवीस मधला उच्चांकी बाजारभाव हा झेंडू राहणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे झेंडूचे प्लॉट आहेत त्यामध्ये तुमचं करपा व्यवस्थापन असेल त्यामध्ये व्यवस्थित करा. बरेच शेतकरी काय करतात, फवारण्यामध्ये हलगर्जीपणा करतात आणि मग कालांतराने प्लॉट खराब होतात. काही शेतकऱ्यांनी जूनला प्लॉट लावले ते प्लॉट अजून काही शेतकऱ्यांचे चालू आहेत. म्हणजे काहींचा श्रावणमध्ये सुद्धा झेंडू चालू होता, काहींचा गणपती सुद्धा चालू होता, त्यांचं तगडे व्यवस्थापन होतं, त्या हिशोबाने त्यांनी व्यवस्थापन व्यवस्थित केलं आणि झेंडूचे प्लॉट व्यवस्थित जपल्यामुळे त्यांचा आज आज अखेर सुद्धा झेंडूचे प्लॉट त्यांचे चांगल्या स्थितीमध्ये म्हणता येणार नाही, पण थोडेफार प्रमाणामध्ये आहेत, म्हणजे जेणेकरून नवरात्र त्यांचा त्यामध्ये निघू शकतो. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये शेवटी मागणी आणि पुरवठा बाजार ठरत असतात. म्हणजे आपण एक अंदाज देत असतोय बाबा की जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव कसे राहणार, त्यामध्ये दहा वीस रुपये तीस चाळीस रुपये इकडे इकडे होऊ शकतात. शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर शेतकरी मित्रांनो जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव ठरत असतात. शेतकरी मित्रांनो, जो सुका झेंडू आहे मार्केटमध्ये काय होतं की मार्केटमध्ये झेंडू सुका तुम्ही नेणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, ओला झेंडू मार्केटमध्ये नेतात, मग लांबचे जे व्यापारी व्यापारी माल घेत नाही, कारण का डागी माल ओला माल शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचा दोन ते तीन दिवस लागतात आणि मग त्यामधनं जो पन्नास टक्के झेंडू हा खराब होत असतो. त्यामुळं मार्केटला माल नेताना झेंडू तुम्ही जर व्यवस्थित सुकून नेला तर मार्केटला तुम्हाला जे रेट आहे शेतकरी मित्रांनो हे रेट नक्कीच चांगले भेटणार आहे. दोन मंगळवारपासून मार्केटमध्ये तुम्हाला फुलामध्ये तेजी पाहावयास मिळेल. मंगळवार बुधवार अगदी चांगली उच्चांकी बाजारभाव, झेंडू शेवंत्या आस्टर सर्वच फुलांचे बाजारभाव हे चांगले राहणार आहेत. आणि पुन्हा एकदा जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत, काही शेवंती उत्पादक शेतकरी, काही शेतकऱ्यांच्या सेंट व्हाईट शेवंत्या चालू होत आहेत, काही शेतकऱ्यांचा भाग्यश्री चालू आहेत, काही शेतकऱ्यांच्या ऐश्वर्या येलो शेवंती मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. सेंट व्हाईट काहींचा प्लॉट आता चालू होण्याच्या स्थितीमध्ये, सेंट व्हाईटचे बाजारभाव आता चाळीस पन्नास साठच्या घरामध्ये, नक्कीच सेंट व्हाईटचे बाजारभाव शंभर प्लस होणार आहेत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो जे तुमच्याकडे प्लॉट आहेत त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करा.
जेणेकरून मार्केटला ज्यावेळेस तुमची तुमचा माल मार्केटमध्ये जाईल तेव्हा या मालाची प्रत चांगली असेल तर हमखास तुम्हाला रेट हे चांगले भेटणार आहेत. त्यामुळं जे फुल उत्पादक शेतकरी त्यांना एकदा पुन्हा एकदा गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली की बाबा शंभर टक्के तुमचे सर्वच फुलांचे बाजारभाव पुन्हा एकदा कडाडणार कडाडणार आहेत आणि शेतकऱ्यांना चांगले दोन रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनलवर आपण वेळोवेळी अंदाज देत असतो. गेल्या वेळेस मी गणपतीमध्ये सुद्धा अंदाज दिला की बाजारभाव कसा राहणार. ह्या वर्षी सुद्धा फुलांच्या बाजारभावामध्ये नक्कीच आपल्याला तेजी पाहावयास मिळणार आहे. आणि बरेच शेतकरी विचारतात की बाबा मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडूच्या लागवडी किती आहेत? शेतकरी मित्रांनो, एक पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला एक मी पुढचा अंदाज देईन किंवा लागवडी किती झाल्या किंवा लागवडी चालूमध्ये काय आहेत, पण लागवडी मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा जेमतेम लागवडी आहे, तुम्हाला लागवड करायची तुम्ही हमखास त्यामध्ये लागवड करू शकता. कारण बरेच शेतकरी आता कांदा कांद्याचे बाजारभाव चढ आहेत, काही तरकारीचे बाजारभाव चढ आहेत. तुमचा टोमॅटो असेल, कांदा असेल त्याला बाजारभाव चांगले आहेत, काही तरकारी बाजारभाव असल्यामुळे बरेचसे शेतकरी पुन्हा तरकारी वळले, त्यामुळं फुलं फुलं करण्याचा बऱ्याच शेतकऱ्यांचा कल कमी झाला. कारण गेल्या वर्षी जे फुलांचे बाजारामध्ये शेतकरी पूर्ण कोलॅप्स झाला होता, शेतकऱ्यांना पैसे भेटले, त्यामुळं ह्या वर्षी जे ज्या शेतकऱ्यांनी फुलं केलती किंवा ज्या शेतकऱ्यांनी झेंडू केलता, काही शेतकऱ्यांनी शेवंती केली, त्यांचे चांगले पैसे झाले आणि शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस सालामध्ये जे फुल उत्पादक शेतकरी त्यांना चांगलं हे वर्ष लकी ठरलं. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनलवर पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे रोजच्या रोज आपण बाजारभाव दाखवत असतो आणि शेतकऱ्यांना एका क्लिकवरती वीस ते पंचवीस प्रकारच्या फुलांचे बाजारभाव आपण घर बसल्या शेतकऱ्यांना पाहावयास मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, फुलशेती संदर्भात <clears throat> अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.